राळेगाव तालुक्यातील मुधापुर ते पारडी या पांदण रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून हा रस्ता सतत होणाऱ्या पावसामुळे चिखलमय झाला आहे. या रस्त्यावर असलेल्या मुधापुर येथील शेतकऱ्यांना वाहन नेणे दूरच, यावरून पायदळ देखील चालणे कठीण झाले आहे. आपल्या शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. मुधापुर ते पारडी हा रस्ता मंजुरात असून या रस्त्याचं भूमिपूजन सुद्धा करण्यात आले आहे. मात्र गेल्या एक वर्षापासून या मंजूर झालेल्या रस्त्याचं काम प्रशासनाने अद्याप मार्गी लावले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. तालुक्याच्या प्रत्येक गावात शेत शिवारात जाण्यासाठी पांदण रस्ते असून या रस्त्यांची महसूल दफ्तरी नोंद आहे. मात्र देखभाली अभावी तालुक्यातील बऱ्याच पांदण रस्त्यांची दुरावस्था झाली असल्याने शेतकरी प्रचंड त्रस्त आहेत. शेतातील उत्पादित माल व शेताकडे जाण्यासाठी शेतकऱ्यांना सोयीचे होईल याकरिता पांदण रस्त्यांचा उपयोग होतो. पाण्याच्या डबक्यातून शेतकऱ्यांना वाट काढावी लागत आहे. पावसाळ्यात पांदण रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून पांदण रस्त्याच्या दुरुस्तीकडे शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मुधापुर येथील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, राळेगाव, यवतमाळ.